नाश्त्याला डाळवडे बनवतो, त्यासाठी बघा पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, पाच सहा चार पाच मिरच्या घेतल्यात, एक एक चमचा धने घेतलेत आणि एक चमचा जिरं घेतले. हे मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि पाणी न घालता वाटून घेते. असं मी पाणी न घालता वाटून घेतले बघा. एक वाटी बघा मी चार तासापूर्वी उडदाची डाळ भिजत घातली होती. आता ती मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि पाणी न घालता वाटून घेते. त्याच्याबरोबर बघा अद्रक पण टाकते. आता यामध्ये मध्ये मी पाणी वगैरे काही टाकत नाही, हाताने चांगलं असं फेटून घेते. यामध्ये मी पाव चमचा ओवा घेतला आहे बघा, तो असा क्रश करून टाकते. हे वाटून वाटून घेतलं होतं ना आपण, धने मिरी आपलं सॉरी धने जिरं आणि लसूण मिरची त्याचं वाटण पण टाकते. चवीपुरतं मीठ घालते बघा आणि कोथिंबीर पण टाकते आणि मिक्स करून घेते. असं मी मिश्रण करून घेतलं. याच्यामध्ये आपण सोडा किंवा सोडा किंवा इनो घातलेला नाही आहे. असा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं असं पातळ करायचं आणि त्याच्यावर तेलावर सोडायचं. आता तेल बघा गॅसवर मी कढई ठेवली, त्यात तेल घातले, तेल चांगलं गरम झालं. आता हे वडे मी याच्यात सोडते. हे वडे मी पलटी करून घेते बघा. तर दोन्ही बाजूनी चांगले तळले गेले ते मी काढून घेते आणि दुसरे पण असेच करून घेते. असे मी उडीद डाळीचे कुरकुरीत वडे बनवलेत बघा, ते खूप छान होतात. हे बघा, वरतून क्रिस्पी आतून एकदम मऊ. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.